तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो मैदानावरती, पण मैदानावरती पोहोचायच्या अगोदरच आपल्याला अर्जुन भेटला, शुभमदा पण आले. तर नक्कीच आपण लवकरात लवकर मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. तर चला, आता आपण अड्ड्यामध्ये पोहोचले, बरेचसे नंदी आले असतील, नंदी दाखवतो तुम्हाला. त्याच्या अगोदर आपण नजर मारू एक नियोजनाकडे. मित्रांनो, अड्डा चालू झालेला आहे आणि सगळी नंदी चालू पाठी दाखवायला. इकडं गावठी गावठी तडका. मित्रांनो, मस्त आपला एकदम सिम्पल सेटअप आणि आपला लाईव्ह चालू झालेला आहे, फॉर्च्यून इव्हेंट लाईव्ह म्हणून. हे बघा, या साईडला आपल्याला दिसतं संपूर्ण लाईव्हची स्क्रीन. आज ए दादा, क्रिश दादा कुठं?
तो येईल आता थोड्या वेळाने.
आता येणार आहे. त्याला पण मॅचिंगचे अजून बरेचसे ऑर्डर असतात भाई. यांचा नेटवर्क लई स्ट्रॉंग आहे. या साईडला आपली कमिटी आहे. फुलोरे मामा सातारवाला आद्या पण आले. नाव नोंदणी या साईडला आहे. आपला राहुल दादा भोईर देखील आलेले आहेत, उत्कृष्ट समालोचक आपले राहुल दादा भोईर. आणि या साईडला सातारवाला आद्या, सातारवाला आद्या पण आलेला आहे पिसाराच्या मैदानामध्ये. ए बाई, जमले का शरद? सुंदर ना, सुंदर. मित्रांनो, बॅनर पडलेला सुंदरचा आणि मैदानामध्ये आले, पाठी दाखवायला चालवले. इकडे कुणालदानी चकडा घेऊन चालले एकटाच. भाई नाद ना त्याचा, एकटा खेचतोय बघा. इकडे आपला पिंटू शेट पण आले. शेट बरं आहात ना? कुठंच आपली बाईला अगोदरच गुलाल घेतलाय काय?
गुलाल घेऊन आले ना.
छोटा अर्जुन मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नेहमीप्रमाणे शुभम दादा, गौरव दादा पण आल्या. मस्त बांधून घेते आता, चांगलं जोड बघतील, पैरा फिक्सच असेल त्यांचा आणि त्याच्यानंतर आपल्याला शरद बघायला भेटेल. मस्त एकदम फिटनेस बनवले आणि चालणं वगैरे सगळं चालूच आहे. इकडं मस्त ठोकून घेतले. शुभम दा पण आहे. शुभम दा नमस्कार, कसं काय आजचा नियोजन असेल आपले अर्जुनचा?
अर्जुन आणि आपला इब्राहिम भाऊ बदलापूरचा, त्यांचा राजा आहे.
ओके.
उजव्या रस्त्यातून गाडी पळणार आहे.
ओके, आणि मथुर आज येणार होता, काय झाला विषय?
काय नाही, जरा मथुरचं नियोजन थोडं वेगळं आहे, त्याच्यामुळे आज आणलं नाही. थोड्याच दिवसात दिसेल मैदानात पळताना.
ओके, म्हणजे बिनजोडला का घाटावरती?
आहे, दोन्हीकडे पण नियोजन चालूच आहे.
ओके, तर बाकीची मुलाखत थोड्या वेळानंतर आपण घेऊ, जमल ना? ओके, थोड्या वेळानंतर मुलाखत घेणार आहे का शुभमदाची, त्याच्या संपूर्ण प्रश्न असतील मथुरच्या बद्दल आणि घाटावरच्या नियोजनाबद्दल. तर मग बघा, मस्त एकदम जाराखाली आपला नंदी बांधून ठेवले, सगळे सवंगडी आहेत. चला 2 मिनटं बोलू त्यांची. कोण बोलतो रे दादूस?
अरे बोटा क करता एकमेकाचे. सांग बैलाचं नाव का आपले?
मल्हार.
मल्हार. कुठला आहे मल्हार? गोरप्याचा मल्हार पण आले आज. कशा रे, जमले का नाही?
नाही जमलेली, बघू आता.
ओके, पैरा बिरा?
फेरा आहे ना टिटवाल्यात.
ओके, टिटवाल्याचा आहे. म्हणजे एक चांगली गाडी पालताना बघायला भेटेल. कसं वाटतं आपलं पिसार्वा मैदान?
चांगलं आहे मैदान, फाटीन चांगली आहे.
ओके, बरेच जण म्हणजे या मैदानाची वाट बघत असतात.
हो, भरपूर.
काय खासियत आहे मैदानामध्ये, काय आवडतं तुम्हाला?
मैदान फाटी चांगली आहे, सर्व काही चांगलं आहे.
ओके, नियोजन पण मस्त असतं ना का? ठीक आहे, चालेल. खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला आणि तुमच्या मल्हारला देखील. बरेचसे नंदी आले या साईडला. लंपीमधून आताच आपला नंदी उभारलेला आहे. मित्रांनो, आपला भाऊच भेटले. दरवर्षी आपला भावासोबत जाम मस्ती करतो, यावर्षी पण करू. भाई, नाव सांग तुझा.
साहिल पटेल.
दादा, नाव का आपल्या बैलांचं?
पाखऱ्या, पाखऱ्या, महाराष्ट्र चॅम्पियन.
ओके, महाराष्ट्र चॅम्पियन पाखऱ्या. म्हणजे आपला कुठला ओवापेटचा पाखऱ्या आणि दुसरा? ओके, किशन पण आलेला आहे. किशनची शिंगा बघा, थोडीशी मागच्या वेळेस आपण बघितलेली थोडीशी चेंज होती आणि बराचसा आता बदल झालेला आहे. शरीरयष्टी पण चांगली. आणि आपल्या इकडं ओवापेटचा 9191 पाखऱ्या देखील आलेला आहे. कलर थोडासा डिफरन्स दिसतो, वर्षानंतर बघतोय पाखऱ्याला, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा डिफरन्स वाटतंय. बाई, काय बोलतं, कशी का म्हणजे या पावसाळ्यामध्ये आपली निगा राखली आणि कसं काय नियोजन होतं?
नियोजन पावसाळ्यात तो घाटावर होता. आणि खरेदी पण आताच केली आपण.
आत्ताच नवीन खरेदी झाले.
ओके.
हा. मदन अप्पा नाही का रेट?
गेल्या वर्षी? ओके.
हा, त्यांच्याकडून घेतलेला.
असं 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 हां, ओके, बरोबर. तर आणि आजचं नियोजन कसं काय असणार आहे?
आजचं नियोजन काय ना, आता बघू, किचन आहे बाहेर आपल्याला.
चांगलीच चांगलीच गाडी.
गाडी तर चांगलीच पळते कंटिन्यू तीन चार.
कधी पळाली किशनची आणि आपली पाखऱ्याची गाडी?
पाखऱ्याची ना किशनची गाडी कवा पळाली?
पळालेली का?
पळाली.
तीन गुलाल झाले.
ओके.
गुलाल कंटिन्यू झाले.
तीन लगातार तीन गुलाल झालेत किशनचे आणि पाखऱ्याचे. आज पण गुलालाची अपेक्षा असेल. काय बोलतो या मैदानाबद्दल? कारण का एक चांगलं मैदान आणि या मैदानाची लोक वाट पण बघत होती.
मैदान तर चांगलाच आहे आणि पिसारा फाटी बोललो तर आमच्यासाठी लकीच आहे.
दोन गुलाल इथेच झाल्यात.
दोन गुलाल झालते नाही का इथे?
इथे कंटिन्यू झाले.
आणि हॅट्रिकची अपेक्षा आहे आम्हाला.
<laughs> नक्कीच या मैदानामध्ये हॅट्रिकची अपेक्षा असणार आहे आणि हारजीत तर होतच असते, पण पाखऱ्याची फिटनेस एकदम मस्त दिसते. आणि या साईडला आपला विष्णुशेठ पाटील यांचा किशन पण आलेला आहे. 3000 शिकारी किशन म्हणून ज्याला ओळखलं जातो तोच आपला विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा किशन मैदानामध्ये बघा, मस्त एकदा हारबीर घालून आणलेला आहे. एक सुप्रसिद्ध गाडा म्हणून ज्याची ओळख असणार आहे, खूप जुन्या शर्यतीपासून आत्तापर्यंत टॉपला असणार आहे आपला विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा किशन 3000 शिकारी किशन. साईडला बघा, आर के भाई पण आलेले आहेत भाईगिरीतून चांगल्या मार्गाला आणि आज आपले नंदींची निगा राखताना आर के भाई. नमस्कार आर के भाई, कसे आहात?
हो, ठीक आहे, तुम्ही?
मी पण मजेन, तुमच्या आशीर्वादान. काय बोलता, आज कुठली कुठले बैल नेलं ना आपलं?
आपले आज छोटा दक्कन, मोठा दक्कन आणि टेस्टर, बागड आणलाय, शिवा आणलाय, डॉल्बी आहे.
सगळी टीमच जेवण आले म्हणजे आज नुसता गुलालच गुलाल उचलाचा.
सगळी टीमच आज आणली. हो हो
काय बोलताय आपल्या दक्कनबद्दल? दक्कननी जाम नाव केले तुमचा आणि आज इथपर्यंत म्हणजे बघा बाईगिरीतून तुम्ही कुठेतरी खाली उतरलात आणि आज बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमचं एक मोठं नाव होत आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
हो, आहे, व्यवस्थित आहे नाव आपलं आणि चाललंय प्रेमापोटी शर्ती चालले.
हां, आणि आज शर्यती वगैरे कसं काय नियोजन?
नियोजन जमलेले आहेत सर्व शर्ती माझ्या.
सगळे व्हॉट्सअपद्वारे जमलेले आहेत.
हा, व्हॉट्सअपद्वारे जमलेले आहेत.
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. आणि इकडे आपला छोटा दक्कन आहे ना, छोटा दक्कनची एकदम फिटनेस बघा एकदम मस्त केले आणि नेहमी RK भाईंचं नाव तुम्हाला बघायला भेटेल पाटणावरती दक्कनच्या. सगळी टीम उतरले आणि सगळे टीमचा एकच राजा इकडे RK भाई. मित्रांनो बघा मस्त सावलीला याई नंदी बनले, आपला शिव म्हात्र्यांचा राणा पण आले. भाई कोण बोलतो सांग, तू बोलशील का? नाव सांग तुझा, लाज नको बिलकुल. कसा लाजतोय बाई, वर्षी लगीन करायचं याचा म्हणून बोललो नाही.
प्रेम पाटील होता, प्रेम पाटील तिकडे गेले.
तर राणा आले शिव म्हात्रेचा. आणि आज शर्यत जमले जमले की नाही दादा?
हा, जमले जमले.
शर्यत जमून आणलेली आहे. आणि पैरा वगैरे लिपून आहे का?
पहिलं ते नाही, चारही बैल सांगू नाही.
ओके, सांगून आहेत ना. खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. राणाची फिटनेस तर आज काय सांगाल तुम्ही? एकदम मस्त बनवली फिटनेस.
नाही, आहे त्याचं एक रेग्युलर खाणं असतं त्याला व्यवस्थित आणि चालणं असतं त्याचं.
ओके, लंपीमध्ये कशा प्रकारे तुम्ही निगा राखली?
नाही, लंपीमध्ये आम्ही बाहेर काढलाच नाही त्याला.
ओके, म्हणजे एकदम सेफ ठेवलं बैलाला.
हा, सेफ ठेवला एकदम.
चालेल, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला तुमच्या राणाला.
धन्यवाद.
तर 2155 नंबरचा टेस्टर पण आहे इकडं. आणि RK भाईच्या तिकडे दक्कन बनले. मित्रांनो शेड बघा मस्त मागं बसल्यान आणि आज एकदम मस्त सावलीला बांधून ठेवले. दादा नाव काय तुमचं?
माझं नाव मनमीत पाटील.
शेठ तुमचा?
आकाश मुंद्रे.
दादा बैलाचं नाव काय?
बागड.
बागड. आणि एक आज मोठं मैदान आहे मुंबईमध्ये, या मैदानाची वाट बघत असतात. काय बोलताय फाटीबद्दल?
पाटी एकदम चांगली आहे, बैलाला पळायला सोपी आहे.
हां, आणि बैलाबद्दल काय सांगाल? एकदम मस्त फिटनेस आहे तुमची, शर्यत वगैरे जमले आहे का नाही?
जमलेली आहे शर्यत.
हां,
51,000 शर्यत आहे बैलाची.
मस्त.
बैलाचं आजपर्यंत इतिहास आहे, इथं मुंबईला शर्यत पडलेली.
काय बोलताय? बैल मूळचा आहे कुठला?
मूळचा बैल मांजरीचा बैल आहे पुण्यातला.
ओके, असतो कुठं?
आमचे मित्र अक्षय इथं असं अक्षय शेट.
तिकडेच असतो का? ओके, अक्षय दादाकडे असतं. मग नियोजन वगैरे कसं असतं त्यांचं?
ते अक्षय शेटचंच नियोजन असतं, अक्षय शेट नियोजन करतो.
ओके, आजची शर्यत कशी जमली? व्हॉट्सअपद्वारे?
आवडतो जरा.
ओके, न बघायला भेटतं एकदम टॉपलाच असतं का, म्हणजे बिनजोडमध्येच पळतं का एकदम?
हा, दोन्हीकडे पळतो, बिनजोडला पळतो बैल, चार चार गाड्या बी पळतो.
दोन्हीकडे. हां, ओके, पुणा भागामध्ये पळतं का? दादा फिटनेस एकदम मस्त आहे. कसे काय कावटी वगैरे कशी काय आहे?
आहे, कावटी बिवटी चांगली आहे. काकांचं जास्त लक्ष आहे त्याच्यावर.
ओके, इकडे काका आहेत, त्यांचं म्हणजे एकदम निगा राखतात ते.
निगा राखतात.
आणि आज पैरा कोण असणार आहे?
पायरा एक
एक बैल सांगू नये.
एक बैल सांगू नका, म्हणजे लिपून आहे पैरा. एक बघायला मजा येईल, एक प्रेक्षणीय आहे. विरुद्ध गाडी कोणची आहे?
पाखरे म्हणून, नाशिकचा पाखरे. एक प्रेक्षणीय गाडी असेल आणि बघायला मजा येईल. भाई, खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला. नक्की तसेच गुलाल घेत राहा आणि आपला तसेच मालकाचं नाव करीत राहा. हे साईडला काकडवालचा बलमा पण आले, आपला जवळचेच गावांचा बलमा. बाई, अड्डा बिड्डा कसा का तुमचा काकडवालचा?
काकडवालचा अड्डा बनवला नाही अजून.
बनवलं नाही का? आता कुठेतरी आपल्या इकडचा अड्डा चालू झाले, अड्डा पण बनवतील आणि घरच्या गाडीवर पण बलमा पळालेला ना रे? एकदम भारी का? कारण का रेसल वगैरे तिथंच असतं आणि एकदम सगळ्या शर्ती जिंकल्या असतील ना की घरच्या गाड्यावर. मग आज जमले का ना शर्यत बलमाची? जमले का? खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला. मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड जमलेली सुंदरची. सुंदर पण मैदानामध्ये आले. भाऊच आपला भावाशी बोलूया दोन. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
प्रणय कारभारी.
कुठून आलेत आपण?
गांधारीवरून.
आवरी सगळी पोरं आणले, काय विषय आज?
आज विषय समजेल तुला.
<laughs> म्हणजे एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. आपली सगळी पोरं नेहमी तुमच्या सोबत असतात, यांच्याबद्दल काय बोलाल? कारण का
त्या पोरांचा आपल्याला भरपूर सपोर्ट असतो. आणि पोरां सुंदर म्हणजे पोरांचा जीव की प्राण आहे.
माझं पहिल्या वगैरेचं कसं काय? एक बैल सांगू नये.
एक बैल सांगू नये, तुला तर माहिती आहे पैरा, तू सांग नंतर.
<laughs> चालेल मित्रांनो, शर्यतीला गेल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच सुंदरचा पायरा बघायला भेटेल. काय अपेक्षा आज आपल्याकडे कुठेतरी शर्ती बंद होते, म्हणजे इलेक्शनची मुलं कमी अड्डा होत होतं, आता परमिशन भेटली आणि अड्डा पण एकदम सुरळीत चालू आहेत.
आता आपल्या भागामध्ये अड्डे चालू झालेले आहेत, तर जरा बरं वाटतं, कारण की भरपूर लांब लांब अड्डे चालू होते. जाऊन सगळी बैल एकाच अड्ड्यात यायची तर शर्यती रिटर्न यायला लागायचा.
बरोबर.
आता असं वाटतं की होतील
होतील शर्ती एकदम मस्त. आणि अड्डा पण जरा लवकरच भरले, 12 पासूनच चालू झाला आता.
आम्ही पण 10 वाजताच निघलेलो. थोडी ट्रॅफिकमुळे आता 1 वाजला, 1 वाजता पोहोचलो.
मस्त, खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला आणि सुंदरला असंच नाव करीत राहील सुंदर तुमचा. गेल्या वर्षी पण बघितलं आपण टॉपमध्ये होता, या वर्षी पण टॉपमध्ये, या वर्षी तर अजून नाव करणार आहे सुंदर. सुंदरची आता तुम्हाला एक इंट्रोडक्शन दिले, याच्यानंतर तुम्हाला मुलाखत पण बघायला भेटेल. आज जर शर्यत झाली ना मस्त चांगली एकदम, तर नक्कीच आज मुलाखत पण बघायला भेटेल. हे साईडला RK बाईचा मोठा दक्कन आहे आणि त्याच्याच बाजूला सुंदर पण आहे. म्हणून नेहमीच आपण बघत असतो आपला शार्दूल वजीर उंबारलीचा.
कपडे इकडे टेम्पोन ठेवले.
<laughs> बाई, खरा खरा सांग, शालेच्या पळून आलेस का ना? नाही ना, शालन जायचं नंतर नाद करायचा. पिंटू शेट नमस्कार.
टेम्पोनच.
कसं काय आजचं नियोजन असणार आहे?
आज आपली घरची गाडी पळणार आहे आणि गाडी जमलेली आहे आपले देसाईवाल्यांच्या मामा भांज्यांची गाडी आहे.
ओके. ओके, व्हॉट्सअपवरती जमले, बॅनर बघितलेलं तुमचा त्याच्या.
हा, व्हॉट्सअपवरती.
ओके, माझं काय अपेक्षा असणार आहे? हा मैदान बोलला तर एकदम चांगला मैदान. या मैदानात आपल्याला नेहमी याच ठिकाणी आपल्याला शार्दूल वजीर बघायला भेटतं. तसंच रायफल पण आपलं नाव करते.
हो, रायफल पण आला आहे आणि तो पण त्याची पण गाडी होईल.
ओके, म्हणजे आज तुम्ही तीन बैलांपैकी कोणतरी दोन बैल झुपणार होते, मग आज कोणती कोणती बैल असतील?
तीन. हो, आज वजीर आणि शार्दूल पळेल आणि रायफल आणि दुसरा त्याला एक पायरा आहे.
शार्दूल. ओके, चालेल, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. शर्यत झाल्याच्या नंतर येतो तुम्हाला. मामांबद्दल काय बोला? मामा पण प्रत्येक टायमाला तुमचे जोडीला दिसतात.
मामा आमचे भाऊजी आहेत ते.
ओके मामा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
हां.
आणि चला आता आपण बघू शार्दूल वजीरला. मस्त पोरा पण बसला बघा मस्त एकदम सावलीला. शार्दूल वजीरचा बोलला तर नाद नाही, कारण का मुंबईच्या बिंजोडमध्ये ज्या नंदीच्या जोरावरती आपल्या मालकाचं नाव वरपर्यंत आणला असा वजीर वजीर आहे तुमच्या समोर. आणि इकडे शार्दूल, शार्दूलची शिंगा पण लय बेकार आहेत. हे बलराज दादा ना गेला. ओके, दादू सोला ना. इकडे शार्दूल वजीर पण आले. आज घरची गाडी पळणार आहे आणि त्यांचा रायफल आहे ना, तो पण एकदम टॉपला पळते एकदम. गेल्या वर्षी आपण खरेदी बघायला भेटलेली, एकदम मस्त पळा ते. बोलता का रे कोण तुम्ही? भाई मस्त सावली बसल्या. भाई, नाव का तुझा?
रवी.
कशी काय आज गाडी जमली बोलतं?
गाडी आपली जमलेली आहे.
हां, मग अपेक्षा काय असणार? कारण का घरची गाडी बोलला तर आपली लय बेकार पडला ते.
बघू आता, लय दिवसातून काढली आपण.
हां, मग आता बरेच दिवस शर्ती आपल्याकडे बंद होत्या, मग कसं काय रुटीन होता आपल्या बैलांचा?
रुटीन आता आहे थोडा.
चालवणं फिरवणं होता का नाही?
फिरवणं आपला चालूच आहे.
ओके, तर सगळी आपली उंबारलीची तसेच त्यांचे मित्रपरिवार सगळे आले. मामा नेहमी बघायला भेटते शार्दूल वजीर सोबत. छत्रपती संभाजीनगरवरनं आलेला मथुर. गटपास सेमीपासचं निशाण दिसतं मग आणि थोडे दिवस मला तर वाटतं आराम असेल नाही का रे भाई? नाव काय तुझं? कुठून आलेस?
संभाजीनगर.
ओके, छत्रपती संभाजीनगर. याच्याबद्दल काय बोलणार?
हा, पब्लिकनं फुल स्पीडने, जेवढी पब्लिक तेवढा पळतो.
मग आज कसं काय नियोजन केलं इकडे मुंबईला?
ज्ञान मामा सोबत.
ओके, पैरा?
भारत.
भारत सोबत आहे. भारतबद्दल काय बोलशील? कारण का ही गाडी कधी पळाली का?
नाही.
नाही पळाली, पहिल्यांदाच पळणार आहे. ओके, आणि मुंबईची पब्लिक बोलली तर थोडासा एक मनात भीती असते. भिताड आहे का? <laughs> 100%. जसं आपला मुंबईचा मथुर आहे त्याचप्रमाणे का?
ते टाईप.
ओके, एकदम पब्लिकला फिट आहे आणि फिटनेस पण एकदम मस्त आहे. बघा कसा वळले. खानपान कसं असतं?
डावी साईड.
नाही, म्हणजे खाणं पाणं कसं असतं याचं?
याचं खाणं दूध आहे त्याला.
ओके, दूध वगैरे आणि बाकी दाल कडबा वगैरे सगळं असतं का?
डाळ.
तर मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असं असतं, पण याला आपल्याला कडबा, डाल आणि दूध वगैरे सगळं एकदम असं थोडं अग्रेसिव्ह दिसतं पब्लिकला. असं मस्त पळालं ना, भारतची आणि मथुरची गाडी एकदम टॉपला बघायला भेटेल आपल्याला. समोरच बघता तुम्ही, भारत आलेला आहे, ज्याने गेल्या वर्षी एकदम धुमाकूळ घातलेला आपल्या बिनजोडमध्ये, असा भारत आले. भाई नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आहे आजचं नियोजन?
आजचं नियोजन, आमची घरचीच गाडी पालणार आहे. संभाजीनगरवरून बैल उतरवलाय मथुर आणि त्यासोबत आमचा आजिवलीचा भारत पालणार आहे.
गेल्या वर्षीचा कसा काय म्हणजे हे होता भारतचा रिस्पॉन्स? कारण का मस्त फिटनेस झाली या वर्षी पण आणि गेल्या वर्षी पण मस्त पळत होता.
हा, गेल्या वर्षी आम्ही एक दोन तीन चुक्या मुलं पराभूत झालो. बाकी जेवढे शर्ती झाल्या असतील काय 10-15, ते टोटल जिंकलेलो भारतनी. आणि LP आणि भारत ही गाडी चांगली फॉर्मला आलेली आणि पिसारव्याच्या मैदानात भारतनी एक पण पराभूत, एक पण शर्यत पराभूत नव्हता झाला.
मग आज मथुर सोबत पळणार आहे आपला, छत्रपती संभाजीनगरवरून आणले, काय अपेक्षा असेल तुम्हाला?
काय नाही, आम्ही अपेक्षा असं काही नाही मोठा, फक्त गुलाल घेण्याचा प्रयत्न आहे.
हा.
आणि तो प्रयत्न कायम आम्ही म्हणजे मनात ठेवतो की आपण शर्यत जिंकलो पाहिजे भारत गट.
भाई, फिटनेस एकदम भारी बनवले. कसं काय पावसाळ्यामध्ये त्याचा खुराक बिराक कसा होता?
पावसाळ्यात बैल तिकडे पहिले कराडला होता, तिकडून नंतर मग नाशिकला गेलेला आणि तिकडून मग नंतर 2 महिने आधी आता बैल घरी आणला.
हा.
थोडा खराब झालेला बैल म्हणून घरी आणला पावसाळ्यात. मग नंतर बैलाला हळूहळू आपण रुटीनला लावला, कडवा वगैरे सगळा आहे आपला. आणि बैलाला 6-6 लिटर दूध आहे दोन टाइम.
मस्त. मग भाई, तुमच्या सोबत बरीच पोरं असतात, त्याच्याबद्दल काय बोलशील?
पोरं काय, आमची सगळी पोरं म्हणजे घरची पोरं आहेत, सगळे भाऊ सारखे आहेत एकदम.
असं. यो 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 या यो निले टी शर्ट याचं नाव काय?
त्याचं नाव संचित आहे, संचित.
त्याच्याबद्दल काय बोलशील? नुसतं हसतच असतं तो.
त्याचा हसता चेहरा आहे आणि ते कधी पण आमची एकच आशा असते पोरांची, आम्हाला फक्त गुलाल भेटला पाहिजे. आम्ही पैशासाठी मैदानात कधीच येत नाही.
बरोबर आहे.
आमचं एकच का आमची शर्यत जिंकली पाहिजे. आणि अजून आमची भरपूर पोरं आहेत, 20-25 पोरं आता फोर व्हीलर मध्ये येतील.
आज काय कारणास्तव म्हणजे बुधवार देखील आहे आणि जर सुट्टीचा वार असला की भरपूर पोरं असतात आणि आज बुधवार आहेत तरी त्या होप्सनी झालेले आहेत, कारण ते सुद्धा टाइम काढून येतात आपल्या शर्यतीसाठी.
असं असं. हा. बरोबर.
आपली पोरं भरपूर आहेत.
हाफ डे येतील आज.
मग मग अशा टायमाला तुम्ही याचा कसं करता, कामावर जायचा?
काय ना, आमची पोरं काय कामांचं आमचं कसं थोडंसं आहे तिकडे, तर ऍडजस्ट करतात किंवा
हाफ डे असतात.
ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट.
साहेबांना काहीतरी सांगतात, रिझन सांगतात.
बरोबर आहे. म्हणजे कामावर पण जायला पाहिजे ना, नाद पण टिकवायचा आहे.
कारण की ह्यो नाद असा आहे,
बरोबर ना?
ह्यो नादच असं आहे का याच्यासाठी माणूस कुठला पण टाइम काढतो.
100%.
हा
दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला. नक्कीच यावर्षी पण एकदम मस्त टॉपची शर्ती करा आणि नाव करा.
हा, 100%. पहिली शर्यत टॉपची झाली संदीप बाईशी आणि आपली गाडी थोडी दोन झोलं खाली खाल्ली हल्लेली म्हणून थोडीशी 19-20 ला आपण पराभूत झालेलो.
हा. हम्म. हम्म.
पण संदीप भाई आमचे मित्र आहेत, ते जिंकले, त्यांचे अभिनंदन.
हम्म.
आणि आम्ही आता आमच्या पुढच्या तयारीला लागलो.
100%. खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला आणि तुमच्या भारतला पण. धन्यवाद.
Thank you.
बघ, पोरा नुसती बसल्यान, लग्न झाली ना म्हणून हे कॅमेरा समोर येत नव्हतं. इकडं आपला सोन्या म्हणजे आपला सिद्धार्थ निकम ब्लॉग, जाऊन चॅनल सबस्क्राईब करा बाईच्या अगोदर. रास ब्लॉग येतील. बाई, कुठला बैल आणले आज?
आज आपला रावल्या आणलाय घोटक्यांचा.
ओके, गोटके आमचा रावले आणले. लंपी मधून बाहेर निघला वाटतं.
हो, आताच लंपीवर मात करून झाले आम्हाला 1-1.5 महिना झालाय.
ओके, कशी काय निगा राखली मग लंपीमध्ये?
हे सर्व आपल्या पोरांनी निगा घातली आणि जे आपला मामा आहे त्यांच्याकडे होता बैल, मग त्यांनी सर्व बरोबर केलं त्याचं.
लंपी नंतर स्पीडचा काही फरक दिसला का तुम्हाला?
नाही नाही, काय नाही, स्पीड आहे तसंच आहे.
आहे तसंच आहे का? मग आज कसं काय नियोजन आहे तुमचा?
आणि आता जमले आपली शर्यत, आता होईल लवकरच, 2-2:30 वाजता निघाल आपला बैल शर्यतीसाठी.
ओके. आणि ये तुझी सोबत पोरं असतील यांच्याबद्दल काय बोलशील? कारण का तुम्ही युट्यूबला कुठेतरी कमी मान देऊन इकडे शर्ती याच्या घुसलास तू.
नाही भाई, कसा विषय, आपला नाद ह्योच आहे.
हा,
युट्यूब पण एक आपण आपल्या म्हणजे होती हाऊस, त्याच्यामुळे करत होतो आणि चालू आहे आपला, चालू आहे पण कमी
आवडीसाठी. कंटिन्यू कर बाई. हा, जाऊन सबस्क्राईब करा. प्रत्येक अड्ड्यान दिसेल. आता बैल आले बोललं प्रत्येक अड्ड्यांना प्रत्येक छोट जाऊन बघा, व्हिडिओ पडलेली आहे याच्या चॅनल वरती.
चालू आहे. आजपासून सुरुवात करायची.
इकडे भाई पण टेन्शन मध्ये दिसतं पका.
चालेल बा, हे सर्व आपली टीम आहे. मालक आहे बैलाचा, बैलाचा मालक
मालक आहे बैलाचं? नाही ना टेन्शन? नाही ना टेन्शन? नाही ना भाई काही? काय टेन्शन घ्यायचं ना, शालेय चालतस का ना मग?
नाही.
का सुट्टी आहे का घेतलीस?
सुट्टी. घेतली.
बाई शालम पण जा ग. मित्रांनो, नाद आहे, नादा पुढे सगळं बाद आहे. मित्रांनो, यो होता पहिला पार्ट, अजून जाम पार्ट येणार आहेत. आणि मी निव्वळ नुसतं आगरीनं आपली भाषा बोलून एकदम हसवण्याचा प्रयत्न केला जरासा. जर आवडला तर कंटिन्यू करू, नसेल तर मग आपला होता ते नेहमी असं शुद्ध बोलायचं आपण ट्राय करणार आहोत. तर चला, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.